सावलेवाडी संघाचा मागची पब्लिक आणकर या पुढे.
संघाचा विजय असो. सावलेवाडी संघाचा विजय असो. सावलेवाडी संघाचा विजय असो.
जितून जितून जिंकणार कोण?
सावलेवाडी शिवाय आहेच कोण?
येऊन येऊन येणार कोण?
सावलेवाडी शिवाय आहेच कोण?
येऊन येऊन येणार कोण?
सावलेवाडी शिवाय आहेच कोण?
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. सावलेवाडी संघाचा. हे उभं राहा, उभं राहा.
येऊन येणार.
उभं राहा, उभं राहा, उभं राहा. हा, उभं राहा.
सावलेवाडी संघाचा विजय असो. सावलेवाडी संघाचा विजय असो. मॅचची व्हिडिओ बनवलेली आहे मी. काकांच्या हातात द्या. अरे येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण?
सावलेवाडी संघाचा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. मी आता लागतो.
गाणी लावू का? पिंजरा आला, पिंजरा आला.
गणपती बाप्पा.
दोस्तीवाला गाणा.
मोठी लढाई
रे गड्या, तुझ्यासाठी रे गड्या, मनगटात.
बोल बोल बोल.
अरे जिंकून जिंकून जिंकणार कोण? अरे जिंकून जिंकून जिंकणार कोण?
सावलेवाडी
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. अरे जिंकून जिंकून जिंकणार कोण?
सावलेवाडी संघाचा. गणपती बाप्पा.
चिलम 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 चिलम. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
सावलेवाडी संघाचा सावलेवाडी संघाचा
विजय असो. विजय असो.
अरे येऊन येऊन येणार कोण?
सावलेवाडी शिवाय आहेच कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण?
सावलेवाडी शिवाय आहेच कोण? चिलम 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 चिलम.
सावलेवाडी संघाचा गणपती बाप्पा. ए गुड्डू, गुड्डू मागे, गुड्डू मागे, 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 गुड्डू मागे.
अरे येऊन येऊन येणार कोण?
गुड्डू, गुड्डू गुड्डू. चल चल. गणपती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मागे मागे.
अरे कोण कोण?
जिंकणार कोण?
सारा वाडीशिवाय आहेच कोण? चिलीम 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 चिलीम.
हे नेट चालते काय कृष्णा? नेट चालते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हे वाडा होईल आवाज मला
चिलीम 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 चिलीम. अरे येऊन येऊन येणार कोण?
वाडा वाडा अध्यक्ष अध्यक्ष अध्यक्षाचा घराला.
अरे येऊन येऊन येणार कोण? सारा वाडीशिवाय आहेच कोण?
सावलेवाडी संघाचा सावलेवाडी संघाचा
विजय असो! विजय असो! अरे जिंकून जिंकून जिंकणार कोण? सावलेवाडी संघाशिवाय आहेच कोण?
थांब थांब.
जिंकून जिंकून जिंकणार.
हे मागं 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 सर्व मागं.
त्यांच्या महिला कोण?
हे मागं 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 सर्वांनी सर्वांनी या ना मागं सर्वांनी या.
आमरे मी दिसत नाही, काळा आहे.
हे संतो संतोदा संतोदा.
अरे ट्रॉफी लपवतोय इकडे. अरे ट्रॉफी लपवतोय. तू हात काय?
सर्व सर्व येत आहेत. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
अरे फोन मोबाईल तुझ्याकडे माझा.
थांबा थांबा.
ट्रॉफीला लावा, ट्रॉफीला. थांबा थांबा थांबा.
थांबा एक मिनिट.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोठी आरती घ्या, मोठी.
Okay okay.
धडाकेबाज क्रिकेट क्लब स्टार Boys Savlevadi संघाचा
धडाकेबाज स्टार बालर भास्कर कदम यांचा.
पहिलं.
आणि आहे फोटो घे, फोटो घे, आनंद फोटो घे, फोटो घे.
धडाकेबाज क्रिकेट क्लब स्टार Boys Savlevadi संघाचा.
हे मागे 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 उभं राहा, उभं राहा, मागे उभं राहा, मागे उभं राहा. हे मागे उभं राहा, हे मागे उभं राहा, राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा. हे विवेकदा, विवेकदा मागे राहा, विवेकदा मागे राहा. अरे हे मागे राहा ना, मागे ये ना. हे आलो का रे? आलो, मागे राहा. म्हणजे ते काही पोरं येत नाहीत. अण्णा, अण्णा इकडे, अण्णा इकडे बघा, अण्णा, अण्णा इकडे बघा.
चला आता मंदिरात घेऊन चला तुमच्या हातात.
ओके. गणपती बाप्पा.
स्टार Boys संघाचा.
हे फोटो घे, हे फोटो घ्या, फोटो घ्या, अरे फोटो घ्या ना. ए आहे
ट्रॉफीच्या पुढे
सर्वांनी फोटो ग्रुपला टाका. माझा 4G समजून टाका. Hang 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 hang. पैसा आला वाटतं.
पैसा आला, पैसा. चालवाडी संघाचा.
कृष्णा, आज इथं जर दुसरी पण असती तर?
हा, दोन असते, दोन असते तर हा. हे वडा तर वडा, आपण व्हिडिओ सुरू केली.
धडाकेबाज क्रिकेट क्लब स्टार Boys Savlevadi संघाचा
गेला आवाज.
आवाज गेला रे.
अक्की वाडी, वाडी.
अक्की.
दोन संघ केला तर म्हणून मी बोललो.
नाही नाही नाही.
पोरा पोरा.
ट्रॉफी अख्खे, ट्रॉफी अख्खे वाडीचे.
वाडी पोरा मागून दोन टीमा.
ट्रॉफी वाडीची.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सावलेवाडी संघाचा जय सो. ए, तू आली. अरे अरे, इकडे, इकडे, मम्मी इकडे, मम्मी इकडे बघ, मम्मी इकडे बघ, इकडे बघ, मम्मी इकडे बघ ना. ओके. गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती. असा आमचा हा संघ सावलेवाडी स्टार बॉईज काहीसा आनंद लुटताना असे आमचे सर्व सुद्धा.
ए बाबू, तुला समजलं का बाबू?
चालू.
फ्रंट काढतो.
ए, ए, जा, जा.